द्या. तुम्ही त्यांना सांगा, ज्या ज्या गाड्या अटकल्या त्यांनी समजा प्रेमानं येऊन दिलं नसल तर 100
आपण सध्या नागपूरमध्ये आहे व शेतकऱ्याला कर्ज माफ व्हावा, शेतकऱ्याच्या पिकाला भाव मिळावा यासाठी बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आज नागपूर या ठिकाणी आंदोलन होत आहे व आपल्याबरोबर काही शेतकरी आहे. तसा जर विचार केला तर शेतकरी रात्रंदिवस काबाड कष्ट करतो, तो थंडी पाहत नाही, ऊन पाहत नाही, वारा पाहत नाही आणि एवढं पण करून त्याच्या पिकाला भाव मिळत नाही. एक वेळेस अवकाळी फटका देतो, दुसरे दिवस सरकार फटका देतं. आपण जर विचार केला तर रविकांत तुपकर यांनी काल एक वक्तव्य केलं की शेतकरी मुलांचे लग्न होत नाही. अगदीच 30-30, 40-40 वर्ष मुलांचे वय क्रॉस झालेले तरी पण लग्न होत नाही व जर त्यांची जर संघटना जर काढली तर त्यांची सगळ्यात मोठी संघटना होईल. एवढी वाईट वेळ आज शेतकऱ्यावर आलेली आहे. याचं कारण म्हणजे एवढंच का माननीय इतिहासातील एक माजी नेते होऊन गेले शरद जोशी हे म्हणायचे की सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्याचं मरण. आज शेतकऱ्याच्या पिकाला भाव मिळत नाही. कांदा जर शेतकऱ्याला बघितलं तर महाराष्ट्रात भरपूर आहे, परंतु तिकडं बिहार आणि दिल्लीवाल्यांना कांदा स्वस्त भेटला पाहिजे व आपली राजकीय दुकानदारी एकदम पक्की झाली पाहिजे. यासाठी सरकार कायमच कांदा शेतकऱ्यावर अन्याय करतं. आज कापसाचा जर विचार केला तर कापूस 2003-4 साली सुद्धा 5 आणि 6 हजार विकत होता, तोच कापूस आज 2025ला त्याच भावात विकतोय. एकदा सोयाबीन 10,000 12,000 रुपये क्विंटल जात होतं, ते सोयाबीन आज 3 आणि 4 हजार रुपये जातं. याचं कारण म्हणजे फक्त काय, तर फक्त सरकारचं धोरण. हे फक्त भाजप आणि काँग्रेस हे फक्त शेतकऱ्याचं रक्त पित आहे. आपल्याबरोबर काही शेतकरी आहे नागपूरमधून. आपण सध्या दुसरा दिवस आहे, काय मागण्या आहे आपल्या?
सगळ्यात पहिली मागणी आहे की सातबारा कोरा झाला पाहिजे, त्याच्यानंतर कर्जमुक्ती झाली पाहिजे. सरकार म्हणते आमच्याकडे कर्ज देण्यासाठी पैसे नाही. 20,000 कोटी रुपयाचा समृद्धीनंतर दुसरा शक्तिपीठ महामार्ग हे सरकार बनवत आहे. आठवा वेतन आयोग हे सरकार लागू करत आहे, त्यामध्ये 10,000 कोटी खर्च करत आहे. टोटलची बेरीज केली तर 30,000 करोड रुपये होते आणि शेतकऱ्यांचं कर्ज हे फक्त 30,000 कोटी रुपयेच आहे. त्याच्यानंतर यावेळेस ओला दुष्काळ पडला, कोरडा दुष्काळसुद्धा पडला. दोन्ही दुष्काळावर दुहेरी आगमन, दुहेरी आघात या शेतकऱ्यांवर झालेला आहे. म्हणून शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. ज्याप्रमाणे दिल्ली आणि अदर सरकार प्रति हेक्टरी 50,000 रुपये देते नुकसान भरपाई, तशी नुकसान भरपाई या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला प्रति हेक्टरी 50,000 रुपये मिळाली पाहिजे. त्यानंतर सोयाबीन आणि कापूस यांचे विक्री केंद्र सरकारने सुरू करायला पाहिजे आणि मोलभाव त्याच्यापेक्षा जी लागवड आहे त्याच्या दुप्पट द्यायला पाहिजे.
एक सांगू का, तुम्ही एवढं महाभारत सांगितलं परंतु सरकारला काहीच फरक पडत नाही, कारण की त्यांना आहे ना त्यांचे कान बहिरे झालेले, त्यांना फक्त शेतकऱ्याचं रक्त प्यायचं का तर त्यांची राजकीय दुकानदारी चालवायची त्यांना.
सरकारची गेंड्याची कातडी आहे आणि गेंड्याची कातडी तोडण्यासाठी मच्छर चालत नाही, तिथे भालाच घुसवावा लागतो.
सर्वप्रथम जेव्हापर्यंत आपण यांच्या गाडीत भाला घुसवणार नाही तेव्हापर्यंत सरकार जागे होणार नाही. ते म्हणतात ना, नाक दाबवल्यावरच तोंड उघडलं जाते. ही सरकार तशी आहे. ही सरकार निर्लज्ज सरकार आहे, शिक्षण विरोधी सरकार आहे, शेतकरी विरोधी सरकार आहे, युवांच्या विरोधी सरकार आहे, किसान विरोधी सरकार आहे. त्याच्यानंतर महिलांविरोधी सुद्धा आहे. महिलांवर किती अत्याचार होतात त्यांच्या विरोधी सुद्धा सरकार ही काही पाऊल उचलत नाही. रोजगार बेरोजगाराच्या संघटना की किती मुलं इथे शेतकऱ्यांचे मुलं बेरोजगार आहे, त्यांना मुलीसुद्धा मिळत नाही. त्यांच्या
मुली तर मिळत नाही, परंतु असे असंख्य तरुण आहे की लग्न होत नाही म्हणून 40-40 वर्षाचे क्रॉस झाले. काही काहींनी तर नैराश्यातून येऊन आत्महत्या सुद्धा केलेली आहे लग्न होत नसल्यामुळं. याचं कारण म्हणजे काय, तर तुम्हाला सोयाबीनचा काय भाव आहे आज? एवढे कष्ट करायचे, 5 आणि 7 क्विंटल एकाच सोयाबीन होतं आणि त्याला भाव काय भेटतो?
नागपुरात एक मजूर काम करतो म्हटलं तर त्याला 600 रुपये रोजी मिळते, पण शेतीमध्ये एखादा मजूर काम करतो म्हटलं त्याला 200 ना 300 रुपये होतं. मला सांगा, 200 रुपयात घर भागते का हो? 187 रुपये प्रतिदिन कमवणारा शेतकरी अशी सरकारची व्याख्या आहे. 187 रुपयामध्ये सरकार शेतकऱ्यांचं पोट भरू शकते का? 200 ना 250 रुपयाच्या पिझ्झा खाणारे सरकारच्या नेत्यांचे पोरं, आपल्या सरकारच्या नेत्यांचे पोरं 200 ना 250 रुपयाचा पिझ्झा खातात आणि 187 रुपयामध्ये आमचा शेतकरी पोट भरतो. ही दयनीय परिस्थिती शेतकऱ्यांची या सरकारनं केलेली आहे. शेतकरी राजा आपण म्हणत होतो, आज शेतकरी राजा हा शेतमजूर झालेला आहे आणि या शेतमजुराचं पोट मारण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि जर हे शेतकरी यावेळेस जर ऐकले नाही, रेल रोको तर आपण सांगितलं होतं. आज 2 मंत्री भेटायला येणार आहे, हे सांगतात 2 मंत्री, हे म्हणतात 24 मंत्री आम्हाला लागतात, 24 मंत्र्यांचं काम आहे म्हणून आम्हाला मंत्रालयात बोलवा. माझं म्हणणं आहे काय, कोणता उड्डाणपुलाचं जर उद्घाटन राहिलं तर पूर्णचं पूर्ण मंत्रिमंडळ तिथे फोटो काढायला येतं. जेव्हा वोट मागायचं राहिलं ते शेतकऱ्यांच्या दारात जातं. तर मग तेव्हा जेव्हा उद्घाटन राहतं तेव्हा बरोबर तुम्ही 24च्या 24 मंत्री तिथे पोहोचता. आज शेतकऱ्याचा जीवन मरणाचा प्रश्न आहे, तेव्हा 24 मंत्री इथे उपलब्ध राहायला पाहिजे. आम्ही जागा करून देतो. हे मोठं स्टेडियम इथे आहे, जामठा स्टेडियम आहे, इथे हे पार्क आहे, या पार्कमध्ये आम्ही व्यवस्था शेतकरी करून देतो. या तुम्ही आणि इथे निर्णय घ्या. सरकारची मंशा नाही आहे शेतकऱ्यांना न्याय देण्याची. यांची मंशा कुठे आहे मी सांगतो. अडाणी अंबानीला जमिनी विकून खाण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. नंतरचा प्रश्न.
मला एक सांगा, विदर्भामध्ये कापसाचं मोठं क्षेत्र आहे. नरेंद्र मोदी 2014च्या निवडणुकीचं भाषण मला आज आठवतं. नाशिकमध्ये ते बोलले होते पिंपळगाव बसवंतला की कांद्यासाठी फूड प्रोसेसिंग प्रोजेक्ट उभारणार आणि तिथं एकदम शेतकऱ्यांचं कल्याण करून टाकणार. विदर्भात पण ते बोलले संत्रा, अमरावतीमध्ये संत्रा आणि कापसासाठी मोठे प्रोजेक्ट लागणार, प्रोसेसिंग प्रोजेक्ट, आणि इथल्या शेतकऱ्याचं कल्याण करणार. काय झालं?
कोणते प्रोजेक्ट लावले? या मियांमध्ये त्या रामदेव बाबाच्या आटा चक्कीचा प्रोसेस लावला. किती पोरांना रोजगार दिला हो? किती शेतकऱ्यांच्या, विदर्भातल्या शेतकऱ्याचा माल या या रामदेव बाबाच्या कंपनीमध्ये जातो? सांगा, सरकारने सांगावं. बरोबर आपले खिसे भरण्याचं काम हे सरकार करत आहे. आता तुम्ही बघाल तर सावनेरमध्ये अडाणीला जमीन विकत घेऊन त्यांनी दिली आहे. 1 रुपया प्रति हेक्टर जमीन देण्याचं काम हे सरकार करते. इतकी निर्लज्ज हे सरकार आहे. शेतमजूर घाम गाळतो तेव्हा इथे पीक पिकवतो. पण सरकारने लक्षात ठेवा, जर तुमच्या पोटाची आग मिटवण्याचं काम हा शेतकरी करत आहे, जर तुमच्या पोटाची आग हा शेतकरी मिटवू शकत आहे, उद्यापासून पूर्ण शेतकऱ्यांनी ठरवलं की आम्ही पीक पिकवणार नाही, तर उद्या तुमच्यावर उपासमारीने मरण्याची सुद्धा वेळ येऊ शकते, हे लक्षात ठेवा. शेतकरी आपलं पोट कसंही भरू शकतो, पण या जनतेचं पोट भरण्याचं नाही. सरकार जर शेतकऱ्यांनी ठरवलं की या जनतेचं पोट भरायचं नाही, या सरकारचं पोट भरायचं नाही, दुसऱ्या दिवशीपासून महामारी महाराष्ट्रात येऊ शकते.
कुठून आले तुम्ही?
मी अचलपूर तालुक्यामधील भाऊ.
मला एक सांगा, दिवाळी साजरी झालेली आहे, परंतु अशी चर्चा आहे, मी पण शेतकरीचे मेन म्हणजे अशी चर्चा आहे का मजुरांनी तरी दिवाळी एकदम चांगली साजरी केली, पण शेतकऱ्याच्या दिवाळ्यात सुईची दिवाळी झालेली नाही यंदा.
शेतकऱ्यांची पूर्ण काळी दिवाळी साजरी झाली, काळी. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत होते की 31,000 कोटीचं मी पॅकेज मी मंजूर केलं, दिवाळीच्या अगोदर ॲग्रीस्टॉकनुसार पैसे टाकणार आणि eKYCची सूट देणार. eKYC करण्यासाठी मी गेलोच नाही मग, पण ॲग्रीस्टॉकवर पैसे आलेच नाही. आणि मूर्तिजापूर तालुका जवळच आहे. हरीश पिंपळे त्यांचे कॅन्डिडेट होते आमदारकीचे, त्यांनी त्या त्या सभेमध्ये उच्चारले, भाषणामध्ये शब्द उच्चारला, सातबारा कोरा कोरा कोरा. मग एका ठिकाणी अजित पवार साहेबांची सभा झाली.
असं म्हटले ते, शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा व जय श्रीरामाचं नाव घ्यायचं आणि एकदम खोटं बोलायचं.
कोरा. आणि डेप्युटी CM Ajit Pawar साहेबांना शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला, साहेब, आमची कर्जमुक्ती कधी होणार? तुमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी, तुमच्या युतीमधल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुमची कर्ज आम्ही करू. तर मी माझ्या भाषणामध्ये कधी बोललोच नाही, ते सप्पा निघून गेले आणि मी तारीख देणार, तारीख आल्यावर सांगा, असे उडवाउडवीचे उत्तरं असे देणार असं त्यांनी सांगितलं. आणि 2014मध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस शेतकरी दिंडी पाशा पटेल यांच्या नेतृत्वामध्ये काढली होती, सोयाबीनला 6,000, कापसाला 8,000, कुठे गेले?
टाळ मृदुंगाचं भजन करीत.
आणि म्हणतात की हिंदूचं सरकार आहे, मग हिंदूचं का सरकार आहे? आणि आता हिंदू आणि 2014मध्ये फडणवीस साहेब पूर्णतः शिवाजी महाराज विचारांसोबत त्यांनी गद्दारी केली का? छत्रपतींच्या आशीर्वादामुळे ते सत्तेत आले आणि छत्रपतींचा आशीर्वाद आम्ही सार्थ करू. देवेंद्र फडणवीस सुद्धा खोटे बोलले.
आता पण जय श्रीरामाचं
आणि फडणवीस, नरेंद्र मोदी म्हणत होते की मला तिसऱ्यांदा पंतप्रधान हॅट्रिक मारू द्या, शेतकऱ्यांचं पूर्ण देशातलं मी कर्ज माफ करेल. खूप पूर्णतः खोटे बोलले.
ठीक आहे.
खोटे बोलले.
दादा, तुम्ही कुठून आले?
मी ज्या ज्या मतदारसंघात फडणवीसनं आश्वासन दिलं होतं त्या मूर्तिजापूर मतदारसंघात आलेलो आहो.
मागे, मागे, मागे.
माझं म्हणणं एकच आहे, 2012मध्ये 13मध्ये जेव्हा सोयाबीनचे भाव 4000 रुपये होते तेव्हासुद्धा सोयाबीन तेल हे तुम्हाला आपल्याला 60 रुपये किलो मिळत होतं. पण आज जेव्हा सोयाबीन आज त्या 10-12 वर्षानंतर सोयाबीन 4000हून चाललं आणि भाव 145 रुपये किलो सोयाबीन तेल झालेलं आहे, 150 रुपये किलो तेल होत आहे. यावरून जर सरकार कर्मचाऱ्याचे, आमदारांचे भत्ते वाढवत असेल तर मग आज डाळीचे भाव कमी झाले, कापसाचे भाव कमी झाले, सोयाबीनचे भाव कमी झाले, सर्व शेतमालाचे भाव कमी झाले असताना सरकार भाव महागाई भत्ता कशासाठी वाढवतं? सरकार महागाई भत्ता यांना पिक्चर पाहायसाठी वाढवतं काय? का पिक्चरमध्ये गेल्यावर 200 रुपये तिकीट काढायसाठी पाहत होतं काय? का यांना पिकनिकला जायसाठी वाढवतं काय? यांना महागाई भत्ता हा खाण्यासाठी असतो. पण सरकार एवढं मगरूर झालेलं आहे की शेतकऱ्याचा कुठेही विचार करत नाही आणि विचार न करता यांचे महागाई भत्ते वाढवते आणि शेतकऱ्यावर पूर्णपणे अन्याय करत आहे.
आज जर विचार केला, ओ भाई, आज जर विचार केला, शेतकऱ्यांच्या बायांना इतके कष्ट करावं लागत्या की बिचाऱ्यांच्या अंगावर मांस नाही राहिलं, मांस. त्यांच्यापेक्षा मजुरांच्या बायांचे शरीर दुलदुलीत आहे. एवढे कष्ट करावं लागत्या, एवढे कष्ट करून पण त्यांना बाजाराला सुद्धा पैसे राहत नाही, एवढे त्यांच्या पोरांच्या शिक्षणाला सुद्धा पैसे राहत नाही, कारण की एवढे कष्ट करून सुद्धा त्यांच्या पिकाला भाव मिळत नाही. ते कर्जमाफी का मागता? एवढे कष्ट करायचे, दरवर्षी अवकाळी धोका देते, सरकारी पिकाला भाव पण देत नाही. आणि
आजची परिस्थिती अशी आहे की आज शेतकऱ्यांपेक्षा मजूर वर्गानं दिवाळी चांगली साजरी केली. तुम्हाला सांगतो, एकरी सोयाबीन सोंगायला 3 ते 3,500 रुपये एकरी खर्च आहे. कशाचा? फक्त सोंगायचा. आणि त्याला काढण्याकरिता 1000 ते 1200 रुपये खर्च येऊन राहिला सोयाबीन मशीनमधून काढण्याकरिता. असा 4200 ते 45 रुपये खर्च येत आहे शेतकऱ्याला एका एकराचा खर्च काढायला. आणि सोयाबीन होता एकरी 1 आणि 2 आणि सोयाबीन जात आहे 3,500 रुपये क्विंटल. म्हणजे शेतकऱ्यानं पेरणीसाठी खत आणलं, वावर तयार केले, बियाणे आणलं, बी पेरणी केली, डवरणी केली, फवारे मारले, सर्व करून पण आज फक्त शेतकऱ्याला कापणी आणि सोंगणी पुरता पैसा निघत आहे. आणि जो मागचा जो पैसा लावलेला आहे तो सरकार म्हणजे शेतकऱ्याला मिळाला नाही. सोंगण्यात आणि काढण्यात पैसे गेले. 3-3 3,500 रुपये बॅग देण्यात आली तुम्हाला. आणि फडणवीस सरकारनं नुकसान भरपाई दिली. नुकसान भरपाई देत असताना मागचं एकनाथ शिंदेचं सरकार असताना हेक्टरी 13,500 रुपये, हेक्टरी 13,500 रुपये नुकसान भरपाई मिळत असताना
नुकसान भरपाईची गरज नाही, फक्त यांनी ना यांची राजकीय दुकानदारी बंद करावी आणि निर्यातीमध्ये हस्तक्षेप जर नाही केली ना, कर्जमाफीची सुद्धा गरज नाही.
भाव जर मिळाले कर्जमाफीची गरज नाही. पण फडणवीस इतकं
सारखेच आहे, काँग्रेस पण सारखं आणि फडणवीस पण सारखं.
उदाहरण देतो फक्त, बदमाशी कशी, 13,500 रुपये एक वर्ष आधी नुकसान भरपाई मिळत होती हेक्टरी आणि ते 3 हेक्टरपर्यंत मिळत होती 40,000 500 रुपये नुकसान भरपाई मिळत असताना आज या सरकारनं 8,500 रुपये आणली. 8,500 रुपये आणून फक्त 2 हेक्टरपर्यंत दिली आणि ते सुद्धा पहिले 2 हेक्टर म्हणजे ज्याचे 5 एकर शेत आहे, 2 हेक्टर शेत आहे, त्यांना सरसकट 2 हेक्टरची मदत मिळत होती. पण आज 50% फक्त अर्ध्या शेत, एका एक 2 हेक्टर शेत असेल एकाच हेक्टरची मदत मिळत आहे.
2 मिनिटं.
काँग्रेस हे स्लो पाहिजे होतं.
थोडं मागे, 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 मागे.
हे फास्ट पाहिजे. काँग्रेस हे स्लो पाहिजे होतं, हे सरकार फास्ट पाहिजे नाही.
दोघं पण आहे ना, दोघं पण रक्त पिलेले आहे शेतकऱ्याचं. अजिबात नाही, 19-20 दोघं पण आहे.
मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे माणसाला जीवन जगण्यासाठी पाणी आणि हवेची गरज लागते, त्याचप्रमाणे अन्नाची सुद्धा गरज लागते. जर अन्न आणायचं असेल तर कुठंतरी ह्या देशातला शेतकरी जगला पाहिजे. ज्या सरकारनं आज कुठलंही सरकार असो, आघाडीचं असो, युतीचं असो, महायुतीचं असो, यांच्या निवडणुकापुरता फक्त आजपर्यंत शेतकरी त्यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये राहत असे, पण कुठेही वास्तविकता निवडणुका झाल्यानंतर, सत्तेत आल्यानंतर कुठल्याही शेतकऱ्याचा मायबाप कुणीही वाली या दोन्ही आघाड्या युत्यामध्ये कधीही कुणी झालेला नाही. मायबाप जनता जर तुम्हाला निवडून देत असेल आणि प्रत्येकाच्या प्रतिज्ञापत्रामध्ये जर शेतकरी मुख्य माणूस असेल तर त्या शेतकऱ्याची कुठंतरी किंमत व्हायला पाहिजे. त्याच्याही पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगू इच्छितो,
थोडक्यात बोला एकदम मोजकं.
त्याच्याही पलीकडे मी तुम्हाला सांगतो का शेतीमध्ये मी पिकवलेला जो माल आहे त्याच्या किमती बघितल्या आणि त्याचा लागणारा खर्च जर बघितला, दोघांचाही जर ताळेबंद केला तर आज उत्पन्नापेक्षा खर्च हा जास्त होत होतो. म्हणून मायबाप शेतकऱ्याच्या वतीनं मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्हाला कर्जमाफी नाही दिली तरी चालेल, पण आमच्या मालाला भाव हा ज्या वेळेस 2007मध्ये
पण त्यांचं राजकीय दुकान चालेल का तुम्हाला भाव दिल्यानंतर?
जरी चालेल नाही, नक्कीच, त्याच्यात काहीच चिंता नाही.
त्यांची दुकानदारी बंद होईल ना.
पण प्रत्येक प्रत्येक राजकीय पक्षाचा शेतकरी हा केंद्रबिंदू फक्त निवडणुकापुरताच असतो, नंतर कुठला पक्ष शेतकऱ्याला गिनला जातो हेही तुम्हाला एक सांगू इच्छितो. म्हणून माझी एक कळकळीची विनंती आहे फडणवीस साहेबाला, आम्हाला कर्जमाफी करण्यापेक्षा कर्जमुक्ती करा. आम्ही असणारं जे कर्ज आहे ते स्वतः फेडू, फक्त आमच्या मालाला भाव द्या, बस. धन्यवाद.
आज जो शेतीत घुसन तोच मराल टेकन आणि ह्या सरकारचं धोरण आणि शेतकऱ्यांचं मरण आहे. जसं तुम्ही म्हटलं होतं, आता 1974 सालचा विचार केला तर सोन्याचा भाव 500 रुपये तोळा होता, कापसाचा भाव 500 रुपये क्विंटल होता आणि कर्मचाऱ्याचा पगार 500 रुपये महिना होता. आणि आता कर्मचाऱ्याचा पगार गेला मंगळ ग्रहावर, सोन्याचे भाव गेले आसमानावर आणि शेतकऱ्यांचा भाव राहिला मातीवर. म्हणजे सोन्याचा भाव आज लाखाच्या वर आहे.
पण त्यांना काहीच फरक पडत नाही.
अहो, थांबा ना, थांबा ना.
त्यांना काय फरक नाही पडणार.
सरकारी कर्मचाऱ्याचा पगार आज 90,000 रुपयापर्यंत आहे आणि शेतकरी आणि कापसाचे भाव 7,500 रुपये क्विंटल.
अहो, 2-2 लाख रुपये पगार आहे.
आणि एवढी तफावत कशी काय बुवा? तुम्हाला आठवं वेतन लावायची एवढी काही घंटा फरक पडत नाही.
ते इंग्रज खूप चांगले होते यांच्यापेक्षा.
आणि यानं 32,000 कोटी जाहीर केले तर तुम्ही 10 डाव गावता, आम्ही दिले, आम्ही दिले, आम्ही दिले. अरे आम्ही जे लोकप्रतिनिधी निवडले तुम्ही, अरे आमच्यासाठी तुम्ही करा ना, आमच्या शेतकऱ्यांसाठी काही रुजवा ना. सर्व त्या कर्मचाऱ्याचा भला करता आणि आमच्या शेतकऱ्यांसाठी उपाशी ठेवता का आम्हाला? आम्हाला मरायला सोडून आले काय? शेतकरी मेराल तरी तुम्हाला काही फरक पडत नाही. तुम्हाला फक्त निवडणूक जवळ आली का तुम्हाला शेतकरी आठवतो, तुम्हाला कर्मचारी आठवतो, तुम्हाला सगळे गोर गरीब शेतकरी शेतमजूर दिव्यांग सगळे तुम्हाला आठवतात. आणि निवडणूक झाली, तुमचा मतलब साधला, तुमची गादी भेटली तर तुम्ही डुकून पाहत नाही, आमच्याकडे येऊन पाहत नाही, आम्हाला प्रश्न विचारत नाही आणि काही व्यथा आमच्या तुम्हाला समजत नाही, एवढंच तुम्हाला सांगणं आहे.
ठीक आहे दादा, तुम्ही कुठून आले?
राजनापूर खिनकिनी, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
थोडक्यात बोला.
काहीच नाही, पहिल्यांदा तर ह्या महाएल्गार मोर्चा माध्यमातून सरकारला आणि तुम्हाला पण सांगायचं आहे, खरी ताकद आमची तुम्ही या, पण तुम्ही खरोखर आमचे प्रश्न मांडत आहे हे आम्हाला कळवळ तुमचं दिसत आहे. हा मुद्दा तुम्ही पुढे पाठवा. जेवढे शेतकरी बांधव आहे त्यांनी प्रश्न मांडलाच आहे, मी की तुम्हाला नवीन सांगणार नाही, पण एक सांगतो, आज जर इथं काही झालं नाही उद्या यांना पण आम्ही बंद करून दाखवू, हेही तुम्हाला शेतकऱ्या माध्यमात मीच सांगतो. कारण की बच्चूभाऊन आम्हाला पहिल्यांदा सांगितलं, एक तर करू एक तर मरू. जय जवान जय किसान.
खूप खूप धन्यवाद तुमचा सर्वांचा.
ज्यावेळी देवाभाऊंना मताची, शेतकऱ्याच्या मताची भीक पाहिजे होती त्यावेळेस देवाभाऊ शेतकऱ्यांना शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू कोरा करू असं म्हटलं होते. आणि ज्यावेळेस सत्तेत आले, देवाच्या कृपेने सत्तेत आले, त्यावेळेस शेतकऱ्यांचा सातबारा कोरा तर नाही, पण ज्यावेळेस शेतकऱ्याला सर्वात मोठं संकट येईल त्यावेळेस शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू म्हणले. आणि आता यावेळेस शेतकऱ्याची कंडिशन अशी झाली की पावसाने शेतकऱ्याचं सोयाबीन पूर्ण वाहून गेलं, तरी पण शेतकऱ्याकडे देवाभाऊचं लक्ष नाही, शेतकऱ्याचं देवाभाऊकडे लक्ष नाही. आणि ज्यावेळेस त्यांना शेतकऱ्याच्या मताची भीक पाहिजे असते त्यावेळेस हिंदू खतऱ्यात असतो, मुस्लिम खतऱ्यात असतो. आज खरं तर इथं सर्व शेतकरी हा हिंदूच आहे. आज हा हिंदू शेतकरी त्यांना खतऱ्यात दिसत नाही का? ज्यावेळेस मोदी साहेबांना मताची भीक पाहिजे असते त्यावेळेस सांगतात ते की किसान की आई दुगणी करेंगे. अरे माझ्या बापाच्या मनगटात एवढी ताकद आहे की माझा बाप आजही एका दाण्याचे 100 दाणे करू शकतो, पण मोदी साहेबाची लायकी नाही की माझ्या बापाच्या 1 रुपया लागत खर्चाला 100 रुपये भाव देण्याची.
आजपर्यंत मी काँग्रेसचं समर्थन अजिबात करत नाही. काँग्रेसने सुद्धा शेतकऱ्याचं रक्तच पिलेलं आहे आणि हे पण तेच करताय. परंतु पंतप्रधान खोटं बोलून फेकू म्हणूनच पंतप्रधान झाले व देवाभाऊ सुद्धा सातबारा कोरा कोरा म्हणूनच त्यांनी खोटं बोललं. दुसरी गोष्ट आपण ओबीसी म्हणून सर्व एकत्र येतो, आपण ओबीसी म्हणून सर्व एकत्र येतो, आपण मराठा म्हणून जात धर्मासाठी सर्व एकत्र येतो, पण आपण शेतकरी म्हणून एकत्र येत नाही.
काय?
आज पहिले
पण आज शेतकरी मरतोय. मेन म्हणजे शेतकऱ्यांच्या पोरांचे 40-40 वर्ष क्रॉस झाले पण लग्न होत नाहीये व शेतकऱ्याचे पोरं यामुळे काही काही नैराश्यातून येऊन आत्महत्या सुद्धा करताय.
आजपर्यंत फक्त इथला शेतकरी जाती धर्मासाठी एकत्र आला, पण आज पहिल्यांदा इथला शेतकरी एकजुटीनं आपल्या हक्कासाठी, आपल्या बाप्पाच्या हक्कासाठी इथं एकत्र आला. आज शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं कर्जमाफीची गरज आहे, खऱ्या अर्थानं त्याच्या मालाला MSPच्या भावाची गरज आहे. आज इथला सरकार शेतकऱ्याच्या मालाला MSPचा भाव देतं, पण त्या भावानुसार त्याच्या मालाची खरेदी केली जात नाही. आज नाफेड चालू झालेलं नाही आणि त्या नाफेडला जरी खरेदी केली गेली तरी त्या नाफेडला काही शेतकऱ्याची सोयाबीन घेतल्या जात नाही. आज आमच्यासारखे छोटे शेतकरी आहे, ते कुठं माल विकणार? ते व्यापारी आहे, ते 3000 2000 सोयाबीन मागतं. मग आम्ही शेतकऱ्यांनी काय करत? आज माझ्या 2 एकरामध्ये 3000 रुपये सोयाबीनला खर्च आला आणि 15,000चं मी सोयाबीन विकलं, तर आमच्या शेतकऱ्यांचे लग्न कसे जमल हे तुम्हाला विचारायचं आहे.
नाही, देतच नाही ना कोणी, कारण की यांचं धोरणच तसं आहे. यांचं धोरण काय आहे? निर्यातीमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप करायचा. तिकडं दिल्ली बिहारवाल्यांना कांदा स्वस्त पाहिजे, तिकडं जर कांदा महागला तर यांचं सरकार पडतं, म्हणून शेतकऱ्याचं रक्त प्यायचं. तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद. परत घे, परत.
एक मिनिट भाऊ, चंद्रपूर जिल्ह्यातून
धान.